आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या भारतातील तमाम नागरिकांना EVM मशीनच्या विरोधात स्वाक्षरी मोहीम आंदोलन छेडलेलं आहे. त्या आंदोलनाला आज चैत्यभूमी शिवाजी पार्क या ठिकाणी लोकांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. तसेच तमाम भीमानुयायी या आंदोलनात आपल्या स्वाक्षरीच्या माध्यमातून सहभाग नोंदवत आहेत. हेच आंदोलन उद्या मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती लढलं जाईल याची नोंद ही सरकारने घ्यावी. तसेच बाळासाहेब आंबेडकरजी ही लढाई न्यायालयाच्या माध्यमातून लढत आहेत, त्याला पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी सर्व भीमानुयायी, सर्व लाखोच्या संख्येने भीमानुयायी या ठिकाणी आपली स्वाक्षरी मोहीमवरती साईन करून त्यात सहभाग नोंदवत आहेत. जय भीम.
जय भीम, जय भीम. आम्ही
EVM machine बंद होण्यासंदर्भात EVM मशीनच्या विरोधात स्वाक्षरी मोहीम आंदोलन आहे. बाळासाहेब आंबेडकर कोर्टात केस लढतायत, केला तर ते असे पण लढतायत आपल्या.
आदरणीय बाळासाहेबांतून EVM हटाव, देश बचाव. आदरणीय बाळासाहेबांच्या माध्यमातून EVM हटाव, देश बचाव. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून EVM हटाव, देश बचाव, देश बचाव.
पूजा.
एक मिनिट, एक मिनिट, पॅड तसं पकडा.
शब्द मोडू नका. या भविष्यामध्ये धीर सोडू नका. कारण आमदार खासदारांची समाजापर्यंत बाबासाहेबांचे विचार पोहोचवतात. आम्हाला कलाकारांना शब्द मोडू नका.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चैत्यभूमीवर अभिवादन करून या ठिकाणी शिवाजी पार्कमध्ये आल्यावर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने EVM हटाव या मोहिमेच्या निमित्ताने स्वाक्षरी मोहीम चालू केलेली आहे. निश्चितपणे हुकुमशाही, या देशातली हुकुमशाही हटवायची असेल तर EVM ही मशीन हटवल्या गेली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही वाचवायची असेल तर EVM ही मशीन हटवल्याशिवाय, बॅलेट पेपरवर मतदान आल्याशिवाय या ठिकाणच्या आंबेडकरी चळवळ या ठिकाणी जिवंत राहणार नाही. जर आपलं पहिल्यांदा आपलं एक स्वाक्षरी मोहीम जे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राबवलेली आहे ती निश्चितपणे सगळ्यांनी स्वाक्षरी करून या निषेध म्हणून आपण या सरकारचा निषेध केला पाहिजे आणि EVM हटावसाठी आपली स्वाक्षरी केलीच पाहिजे अशा प्रकारनं शुभेच्छा देतो आणि महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने अभिवादन वाहतो आणि आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येकाने या ठिकाणी स्वाक्षरी केलीच पाहिजे अशा ठिकाणच्या विनंती करतो.
महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व समाज बांधव आलो आहे. मी भटक्या विमुक्त गोपाळ समाजाचा राष्ट्रीय अध्यक्ष असून EVM जे प्रकार चालू आहे या देशामध्ये हे अत्यंत नुकसानकारक आहे आणि इथली लोकशाहीला धोका आहे EVMचा, म्हणून EVM रद्द झाला पाहिजे आणि बॅलेट पेपरवरच मतदान घेण्यात आलं पाहिजे. हेच खरी अभिवादन बाबासाहेबांना या ठिकाणी राहील असं मला वाटते. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब परिनिर्वाण दिनानिमित्त मी प्रथम सर्वांना अभिवादन करतो. आम्ही आमच्या समाजाचे कार्यकर्ते आहोत. EVM मशीनमुळे जी सत्यता असते ती झाकली जाते असं सर्व लोकांचं मत आहे आणि ते सत्य आहे. आणि EVM machine हटवून जर बॅलेट पेपरवर जर मतदान झालं तर त्याच्यामुळे जे सत्यता असेल, जे रियालिटी असेल ते समाजापुढे येईल आणि जी लोकशाही ती टिकवली जाईल आणि त्यामुळे खरे उमेदवार निवडून येतील. त्यामुळे EVM machine ही कंपल्सरी यायलाच पाहिजे आणि त्या EVM machine ही हटवली गेली पाहिजे आणि बॅलेट पेपरवरच मतदान झालं पाहिजे. आणि हीच खरी आपल्या समाजाने किंवा या जनतेने स्वाक्षरी करून जी आपलं EVM हटाव मोहीममध्ये प्रोत्साहन देतील आणि जी स्वाक्षरी करतील, हीच खरी आदरांजली होईल आपल्या बाबासाहेब आंबेडकरांना. आता
होईल खऱ्या अर्थानं.
एवढं बोलून मी माझ्या दोन शब्द
पाठीमागे उभे राहील या आंदोलनात.
पाठीमागे आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या पाठी आम्ही सर्वजण उभं राहून या मोहीमला आम्ही साथ देत आहोत आणि बॅलेट पेपरवर मतदान व्हावे अशी आम्ही सर्व समाजाला, सर्व लोकांना विनंती करत आहोत. जय भीम.
जय भीम. आज 6 डिसेंबर, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68वा महापरिनिर्वाण दिन. या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्रातून येणाऱ्या सर्व आंबेडकरी अनुयायांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही EVM विरोधी स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी केली. भरभरून प्रतिसाद मिळाला. लोकांच्या मनात EVM विरुद्ध असलेला जो राग आहे, तो राग सह्यांच्या मार्फत त्यांनी दाखवून दिला की फक्त आणि फक्त आंबेडकरी समाज सत्तेत येऊ नये म्हणून, आंबेडकरी समाजाचं प्रतिनिधित्व मिळू नये म्हणून या लोकांनी या ठिकाणी EVMमध्ये छेडछाड केली आणि आंबेडकरी समूहाच्या उमेदवारांना लांब ठेवलं. अर्थात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला यापासून लांब ठेवलं. त्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीने संपूर्ण महाराष्ट्रभर EVMच्या विरोधात स्वाक्षरी मोहिमेचा पहिला रणशिंग फुकलं आणि त्याची सुरुवात अकोल्यातून झाली, मुंबईमध्ये चैत्यभूमीवर झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही ऊर्जा जाणार आहे आणि EVM खाक केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. EVM यापुढे EVMवर निवडणुका न घेता बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या, ही आमची मागणी आहे. जय भीम.